नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाच्या प्रगती वर्गाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली असून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी 13 जानेवारी रोजी पाहुण्यांच्या उपस्थितीत शस्त्र प्रदर्शनीचे भव्य असे उद्घाटन करण्यात आले. यात पालकांनी व विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या शस्त्रांची मांडणी करण्यात आली होती. त्यानंतर प्रात्यक्षिके व बक्षीस वितरणही करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुरेंद्र आलूरकर, पालक प्रतिनिधी आनंद गुजर, ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ कुलकर्णी, मुख्याध्यापक आप्पाराव यादव, शालेय समितीचे अध्यक्ष उन्मेष मातेकर, विभाग प्रमुख वर्षा मुंडे, संमेलन प्रमुख देवकी काळे, संमेलन प्रमुख परमेश्वर राठोड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक विभाग प्रमुख वर्षा मुंडे यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
आज विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा आणि पालकांचा आनंदाचा सोहळा, सुप्त गुणांचं प्रकटीकरण आणि ज्या कार्यक्रमाची आपण एक महिन्यापासून वाट पाहत आहोत त्याची पूर्वतयारी केली आहे. अगदी सूक्ष्म नियोजन करून सर्वांचा सहभाग आणि तो कार्यक्रमाचा क्षण, आपला 2 दिवसाचा संमेलनाचा कार्यक्रम, आत्ता आपण त्या कार्यक्रमामध्ये सर्वजण सहभागी आहात. आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि धन्यवादही देते. प्रास्ताविकातच बाई धन्यवाद का मानत असतील तर हा सगळा देखना सोहळा आणि कार्यक्रम आपल्या पालकांच्या सहकार्याशिवाय अशक्य. आम्ही तयार आहोत संस्काराने, विचाराने, त्या विचारातून योग्य ती कृती, दिशादर्शक कृती प्रवणता देण्यासाठी आम्ही तयार आहोत. परंतु आमच्यासमोर आम्हाला त्यात अगदी सक्रिय सहभागी देणारे आमचे शाळेचे बलस्थानं म्हणजे तुम्ही पालक आहात आणि तुमच्या या पूर्ण सहकार्याने आजचा हा कार्यक्रम होणार आहे.
सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन, ध्वज हस्तांतरण, ध्वजारोहणही करण्यात आले. यावेळी अतिशय सुंदर असे प्रात्यक्षिके व प्रकट कार्यक्रम संपन्न झाला आहे. यात छोट्या मुलांनी मोठ्या आनंदाने सहभागी होऊन अतिशय उत्तम वेशभूषा करत सुंदर नृत्य सादर केले. यावेळी उपस्थित असलेले पालक प्रतिनिधी आनंद गुजर यांनी आनंद व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
खरं म्हणजे असे कार्यक्रम अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात, परंतु असे कार्यक्रम होणं हे आपल्या सर्वांच्या आणि ह्या बालकांच्या भाग्याचं एक दर्शन आपल्या सगळ्यांना या निमित्तानं होत आहे असं मला वाटतं.
अनेक ठिकाणी आपण कार्यक्रम पाहत असतो, परंतु या कार्यक्रमाचे काही वैशिष्ट्ये आता आपण बक्षीस वितरणाच्या निमित्तानं पाहिलं की वैयक्तिक बक्षीस, त्यानंतर सामूहिक बक्षिसं आणि त्यानंतर अगदी शिक्षकांनी देखील वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण सगळ्यांनी जे पाहिलं आणि जे अनुभवलं तर हा जो छोटा गट आहे, हा गट म्हणजे भविष्यातला भारत आहे आणि यांचं भवितव्य अशा शिक्षण संस्थांच्या माध्यमातून होत असताना आपल्याला लक्षात येतं.
विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धांचे बक्षीस वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे चंद्रयान थीम ही अतिशय सुंदर सादर करण्यात आली. मिशन मंगल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र अलुरकर यांनी अध्यक्षीय समारोप करत कार्यक्रमाचे कौतुक केले.
ह्या प्रगती वर्गातला प्रत्येक विद्यार्थी आजच्या कार्यक्रमात सहभागी आहे. विद्यार्थी जसा सहभागी आहे तसाच आपण नेहमी असं आपला कटाक्ष असतो की पालक देखील इनडायरेक्टली सहभागी व्हावा आणि आपण तशी देखील व्यवस्था करून घेतो. पालक देखील अनेक प्रकारे वेगवेगळ्या मार्गाने सहभागी असतात. सगळे शिक्षक यात सहभागी असतात आणि वेगवेगळ्या कल्पना वर्षभर काहीतरी आपल्याला स्फुरलेल्या त्या प्रत्यक्षात इथं आपण अवतरून विद्यार्थ्यांच्याच मार्फत ते आपण सगळं करून घेत राहतो. ते किती नाविन्यपूर्ण, किती चांगलं आहे, विद्यार्थी किती चांगल्या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात ह्याचं आपल्या सगळ्यांना दर्शन झालेलं आहे. ह्या दर्शनातून आपल्याला विद्यार्थ्यावर किती श्रम घेतले जातात ह्याचं देखील आपल्याला कल्पना करता येऊ शकते.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन शिक्षकांनी केले, तर यावेळी पाठांतर प्रफुल्ल दहिवाळ यांनी तर आभार देवकबाई काळे यांनी केले. यावेळी सर्व विद्यार्थी, पालक, नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.